जय भीम. मी राजेंद्र झेंडे आपल्या Thet Varta चॅनलवर आपलं स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत sant savata mali यांच्या कर्तव्यातील भक्तीच्या शिकवणीबद्दल आणि आजच्या राजकीय नेत्यांच्या दिखावाच्या भक्तीवर. sant savata mali एक माळी, एक शेतकरी, ज्याने आपल्या कर्मातून ईश्वर सेवेचा आदर्श घालून दिला. पण आजच्या काळात काही राजकीय नेते आपलं कर्तव्य विसरून भक्तीचा दिखावा का करतात? चला तर यावर प्रकाश टाकूया. sant savata mali हे महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातील एक थोर संत. त्यांचं जीवन साधं पण प्रेरणादायी होतं. ते म्हणायचे, कर्तव्य आणि कर्म करीत राहणे हीच खरी ईश्वर सेवा. असं म्हणतात की त्यांनी कधीही पंढरीला जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं नाही, परंतु वर्षातून एकदा विठ्ठलाची पालखी मात्र त्यांच्या भेटीला यायची. तरीही त्यांचं प्रत्येक कर्म भक्तीने परिपूर्ण होतं. शेती आणि आपल्या कुटुंबाची, समाजाची काळजी घेणे यातच त्यांनी ईश्वराला पाहिलं. त्यांचा संदेश स्पष्ट होता, जीवनातील प्रत्येक काम प्रामाणिकपणे केलं तर तेच ईश्वराचं पूजन आहे. पण आज आपण पाहतो आहोत काही राजकीय नेते या शिकवणीपासून किती दूर गेलेत ते. हल्ली मंदिरात जाऊन मोठमोठ्याने पूजा करणं, धार्मिक कार्यक्रमांना हजेरी लावणं किंवा सोशल मीडियावर भक्तीचे फोटो टाकणं, हे सगळं त्यांच्यासाठी जणू कर्तव्यापेक्षा मोठं झालंय. जनतेच्या समस्या सोडवण्याऐवजी, विकासाचं काम करण्याऐवजी काही नेते केवळ दिखाव्यासाठी धार्मिकतेचा बुरखा पांघरतात आणि यासाठी बहुतेक सर्वच नेत्यांची चढाओढ आपल्याला बघायला मिळते. sant savata mali जर आज असते तर त्यांनी कदाचित विचारले असते, अरे तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करता, पण तुमच्या मतदारसंघातील रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य व्यवस्था याचं काय? श्रीमंत आणि गरीब यांच्यातील दरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. बेरोजगारी प्रचंड वाढली आहे आणि या देशाचं उद्याचं भविष्य अंधारात आहे, त्याचं काय? आजच्या काळात भक्तीचा दिखावा हा मत मिळवण्याचा एक मार्ग बनलाय, पण खरी भक्ती ही कर्तव्यात आहे, लोकांच्या सेवेत आहे, हे मात्र सोयीने विसरलं जात आहे.
प्रत्येकाला दुसऱ्याच्या डोळ्यातील कुसळ दिसतं, पण स्वतःच्या डोळ्यातील मुसळ मात्र दिसत नाही. अशी परिस्थिती दुर्दैवाने आज निर्माण झाली आहे. sant savata mali यांचं जीवन हेच सांगतं की तुम्ही जे काम करता त्यात प्रामाणिक राहा, तीच तुमची खरी भक्ती आहे. राजकीय नेत्यांनी या संदेशाचा विचार करावा आणि जनतेच्या हितासाठी आपलं कर्तव्य पार पाडावं. तशी सुबुद्धी नेत्यांना लाभो हीच जनभावना असल्याचे दिसून येते. या बाबतीत तुमचं मत आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तुम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह तुमच्या Thet Varta चॅनलवर. जय भीम, जय संविधान.